नमस्कार हो, नमस्कार हो, नमस्कार हो, दंडवत हो, दंडवत हो, दंडवत हो. ज्या नामे पृथ्वी समूळ तरली ते नाम वाची वसो. ज्या रूपे सागरात्मजा समजली ते रूप ध्यानी वसो. ज्या पादे फणी काळिया स्पर्शला तो पाद भाळी ठसो. ज्या हस्ते गिरी गोवर्धन उचलिला तो हस्त माथा वसो. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अवजानंती माम मुढा मानुषिंत माश्रितम परम भाव मजानतो ममावेय मनुत्तमम. नवा अध्याय आहे. राजगुह्य राज योगिनाम, राज विद्या राजगुह्य योगिनाम, म्हणजे यातमध्ये श्रीकृष्ण महाराजांना सगळ्यात महत्त्वाचा अध्याय अध्याय हा. राजाचं गुह्य सांगितले, राजगुह्य, राज असं गुह्य गोष्ट गुह्य गोष्टी सांगितल्या त्याच्यामध्ये. तर त्यांनी श्रीकृष्ण महाराजांनी खंत व्यक्त केली. काय खंत आहे श्रीकृष्ण महाराजाची? ते म्हणतात की मी सर्व यज्ञाचा भोक्ता आहे, आम्ही सर्व यज्ञानाम भोक्तांचे प्रभुरेवचे नतुमाम बीजानंती तत्वेनाथ शिवंती ते. मी सर्व यज्ञाचा भोक्ता असून देखील लोक मला ओळखत नाहीत. अवजानंती माम मुढा मानुषिंतम मासितम, मी मनुष्यवेश धारून येतो, मनुष्यवेश धारण करून येतो परमे जीवासाठी, पण जीव मला ओळखत नाहीत. अवजानंती परम भाव माझ्या ममावे म्हणून माझा भाव तर त्याच्यासाठी उत्तमच भाव आहे. त्यांना ज्ञान द्यायचं आहे, त्यांना त्यांना म्हणजे जीवनाचं मूल्य समजून सांगायचं आहे आणि त्यांना आचरण सांगायचं आहे. आचरण सांगून आचरण सांगून त्यां त्यांच्याकडून आचरण करून घ्यायचं आहे आणि आचरण करून घेऊन त्यांना माझ्या स्वरूपी मिस मिसळून घेऊन त्यांना आनंद द्यायचा आहे. हा माझा ममावे माझा भाव उत्तम भाव आहे जीवाप्रती, परंतु जीव मला ओळखीत नाही. ते काय होतं मग, अवजे अनंती मामुडा मानुषिंतम मास्यतम परम भाव मजानंतो ममावे म्हणुत्तम. श्रीकृष्ण महाराज म्हणतात मी सर्व यज्ञाचा भोक्ता आहे, आम्ही सर्व यज्ञांना भोक्तांचे प्रभुरेवचे, पण न तुम्हा बीजानंती तत्वे नातश्चिवंती ते मला लोक ओळखत नाहीत. आणि मग काय करतात मग ते देवतेची भक्ती करतात. आणि मग देवतेची भक्ती केल्यानंतर यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता भूतानी यांती भूतेजा यांती मध्या जिनोपिमा. अहो देवतेची भक्ती करणं सोपं आहे का? फार अवघड आहे. बघा, रावणानं ब्रह्मदेवाचं याचं शंक महादेवाचं तप केलं आणि तप केल्यानंतर बऱ्या एका पायावर उभा राहून तप केलं त्यानं कितीतरी वर्ष. आणि मग शेवटी महादेव तयार व्हायला प्रसन्न व्हायला तयार नाहीत. मग शेवटी त्याला दहा तोंड होती म्हणून तर ते एक एक तोंड त्यानं महादेवाच्या पायावर कापून ठेवलं. इतकी म्हणजे अवघड भक्ती परमेश्वराची देवतेची आहे. आणि पुन्हा प्रत्यवायाचे नरक देतात त्या, जर मधातच सोडली किंवा कमी पडली भक्ती, त्याची भक्ती त्याच्या फ कमी पडलं तर त्या प्रत्यवाय देतात, प्रत्यवायाचे नरक. कोणाला बघा आता जे संत हे होते पंडुराजे होते, पंडुराजानं यज्ञ केले, नव्याण्णव यज्ञ केले, एकच यज्ञ राहिला बाकीचा, तरीही देवतेनं त्यांना स्वर्गाची स्वर्गामध्ये घे सामील करून घेतलं नाही. स्वर्गाच्या दरवाज्यावर त्या दरवाजा दारावर त्याला दगड करून टाकलं. ही तर सगळी सगळ्याला कथा माहीत आहे. तर मग ज्यावेळेस मग दगड करून ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराज आणि अर्जुन स्वर्गात गेले सांदीपानीचे मुलं आणायला, त्यावेळेस श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना ह्या पायावर ह्या दगडावर पाय देऊ नको. ते म्हणले का बरं? ते म्हणे मी तुला घ आपल्या नगरीत गेल्यावर सांगून, तुझ्या राज्यात गेल्यावर. ठीक आहे म्हणले. मग त्यावेळेस ते कुठं राहत होते? इंद्रप्रस्थात राहत होते. आणि मग इंद्रप्रस्थात गेल्यानंतर अर्जुनाने विचारलं, देवा तुम्ही त्या दगडाचं मला सांगितलं नाही. ते म्हणे अरे ते तुझे वडील येतं तिथं दगड होऊन पडले. मग आता काय करायचं म्हणले, काय नाही, एक यज्ञ करा म्हणे. मग यज्ञ केला, इतकं उत्कृष्ट यज्ञ रा त्याला राजसूय यज्ञ म्हणतात. तसा यज्ञ कोण्याही राजाला करता आला नाही, एवढा उत्कृष्ट यज्ञ म्हणजे पांडवाचा होता तो राजसूय यज्ञ. आणि त्या श्रीकृष्ण महाराजांना असे लोक म्हणजे नियुक्त केली होती. आता दक्षिणा वाटायला दुर्योधनाला नियुक्त केलं होतं त्यांनी. आता दुर्योधनाच्या पायात नऊ नऊ निधी होत्या, नऊ निधी हातात नऊ निधी होत्या. त्यानं जेवढे जेवढं द्रव्य दिलं तेवढंच शिल्लक राहत होतं, कमी होतच नव्हतं. आणि याला तर वाटतं की यायची दरिद्री म्हणजे हे व्हावं, यायची म्हणजे नामुष्की व्हावं, द्रव्य संपून जावं, तर हा जोऱ्या जोऱ्यानं द्रव्य द्यायचा ब्राह्मणाला, किती बी कितीही घ्या, पण ते तेवढ्याला तेवढंच होऊन बसायचं. अशी श्रीकृष्ण महाराजाची नियुक्ती होती, त्याला काय बघायचं. आणि मग त्या त्या यज्ञामध्ये मग आता अग्रपूजा कोणाला द्यायची याचा विषय निघाला. आणि अग्रपूजा कोणाला द्यायची याचा विषय निघाल्यानंतर अग्रपूजा मग लोक म्हणले व्यासाला द्या, कारण व्यास हे पांडवाचे मुख्य आहेत, हां, आणि फार जुने आहेत माणसं, फार ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत आणि पुन्हा ज्ञानी आहेत, ऋषी आहेत. तर मग ठीक आहे म्हणले त्या. आणि मग गेले त्याच्याकडं, ते म्हणले नाही बाबा, माझ्यापेक्षा माझा पोरगा, त्याचं नाव आहे काय नाव आहे त्याचं, तर ते तो पोरगा फार चांगला आहे म्हणे, मग त्याला द्या म्हणे, माझ्यापेक्षा विद्वान येतो, विद्वान आहे आणि ब्रह्मचारी, कडकडीत ब्रह्मचारी आहे त्याचं. आणि मग त्याला सुख नावाचा होता, त्याचं नाव सुख. सुखाकडे गेले. सुख त्यावेळेस दहा बारा वर्षाचे होते. सुख बारा वर्षे पोटातच राहिले होते. आणि सुख बारा वर्षाच्या नंतर सुखाला श्रीकृष्ण महाराजांना सांगून ते बाहेर निघले. आणि त्यावेळेस त्याला चैतन्य विद्या दिली होती, सुखाला चैतन्य नावाची विद्या दिली होती. तर मग सुख असे होते, तर सुख त्यावेळेस फार मोठे नव्हते. आणि मग लोक गेले, अहो म्हणले शुकाचार्य तुम्हाला म्हणले हे द्यायचं, अग्रपूजेचा मान द्यायचा. तुमचे वडील म्हणालेत की मला नाही, माझ्या मुलाला शुकाचार्याला द्या, कारण शुकाचार्य माझ्यापेक्षा श्रेष्ठ माणूस आहे. तर मग म्हणले अहो तुम्ही येडे आहेत का हो? अहो इथं श्रीकृष्ण महाराज साक्षात परब्रह्म परमेश्वर हजर असताना मला माझ्या माझ्यासारखे साधे पोराला तुम्ही म्हणजे अग्रपूजेचा मान देता, हे काही बरोबर नाही. म्हणजे मला सांगा माय बाबा, मग ह्या व्यासाला एवढे विद्वान समजत होतो आपण, व्यासाला एवढे विद्वान समजतात लोक, सगळी व्यासम उच्चिष्टम जगत सर्व, सगळा जग सगळ्या जगातलं साहित्य त्यानं उष्ट केलेलं आहे. वेद पण वेदाची पण त्याने घडी घातलेली, त्याने ब्रह्मसूत्रे नावाचं अतिशय म्हणजे क्लिष्ट ग्रंथ लिहिला आहे ब्रह्मसूत्रे नावाचा. आणि मग इतका हा विद्वान माणूस, सहा शास्त्र, अठरा पुराण, ह्या तरीही त्याला श्रीकृष्ण महाराज समजले नाही. त्यामुळंच म्हणले श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना अवजे अनंती मामुडा मानुषितम वासितम परम भाव मजानंतो ममा मम भूत महेश्वरम. माझा जीवाप्रती काय भाव आहे हे कळतच नाही लोकांना, आणि त्यामुळंच लोक मला ओळखू शकत नाहीत. अहो आपल्याला साधू कळत नाही, खरा साधू कळत नाही, ज्या खोट्या साधूला आपण साधू म्हणतो. आपल्याला परमेश्वर कळत नाही, आपल्याला खरा माणूस कळत नाही. काय मग मला सांगा की येशू ख्रिस्त चांगले नव्हते का? समजले का आपल्याला? नाही, समजले नाही ना. ते आपल्यासाठी मरत होते, आपल्यासाठी झगडत होते लोकांसंग, मोठ्या मोठ्या लोकांसंग, आपल्या साधारण लोकांसाठी झगडा होता त्याचा. आणि मग त्याच येशू ख्रिस्ताला आपण खिळे ठोकून मारलं का नाही हो? मग कळाले का आपल्याला येशू ख्रिस्त? नाही, कळतच नाही आपल्या लोकांना. आणि कळाले का संत ज्ञानेश्वर? आता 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 तुम्ही त्या संत ज्ञानेश्वराला सोन्याची पराती द्यायला जेवायला स सर्व आणि सोन्याचा ग्लास द्यायला पा काय करायचा? ज्यावेळेस होते तेव्हा तर आपण द्यायला भिक्षा नाही वाढली. मग असं आपल्याला हे कळतच नाही. मला सांगा, संत तुकाराम आपल्यासाठी झटले ना. जे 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 संत झाले, जे मोठे लोक झाले, ते आपल्यासाठी झटले, पण आपल्याला ते कळालेच नाही. श्रीकृष्ण महाराज आले आपल्याला आपल्यासाठी झटले. भगवान श्री Chakradhar Swami महाराज आले, छप्पन वर्षे महाराष्ट्रात अनवाणी फिरले, लोकांना ज्ञान दिलं, लोकांना लोकांना म्हणजे वेदोक्त उपनिषदाच्या कर्मकांडातून सोडून त्यांना खरा परमेश्वराचा मार्ग त्यांनी त्याला दाखवला. परंतु आपल्याला ते समजले का? नाही समजले. असंच आहे बघा, आपल्याला परमेश्वर कोण आहे, खरा साधू कोण आहे आणि खरा संत कोण आहे हे आपल्याला समजत नाही, सामान्य लोकांना कळत नाही. आणि मग त्यामुळं श्रीकृष्ण महाराजाला, परमेश्वराला देखील आपली खंत येते. मग आपण जर तसं वागलो तर परमेश्वराला देखील अंत खंत येते. इथं श्रीकृष्ण महाराजाला आपली खंतच आलेली आहे. ते म्हणतात अवजे अनंती महामुढा मानुषितम मासितम परमभाव माझ्या अनंतो मम भूत महेश्वर. मा भूताच्या प्रती माझा भाव आहे तर तो लोकांना कळत नाही. आणि त्या माझ्या मी मनुष्य वेश धारण करून येतो आणि मला सा साधे मनुष्यच. अहो आपलं तुमचं जाऊ द्या, जो अर्जुन होता तो अर्जुन ज्यावेळेस विश्वरूप दाखवलं तेव्हा त्याला कळालं की हे परमेश्वर आहेत, हे काही हे काही आपले नाहीत, हे परमेश्वर आहेत. तर मग अगोदर तर तो काय म्हणायचा, हे कृष्ण हे यादव आहे, हे सखेती. आधी श्रीकृष्ण महाराजाला म्हणायचा तुम्ही यादव आहेत, तुम्ही हे माझे सखे आहेत, तुम्ही हे कृष्ण हे यादव हे सखेती असं म्हणायचे. आणि मग नंतर मात्र ज्यावेळेस विश्वरूप पाहिलं त्यावेळेस मात्र हादरले ते. आणि मग त्यावेळेस त्याला एवढे विद्वान असताना देखील परमेश्वर समजत नाही, कारण परमेश्वर मम मा मायानं झाकलेले आहेत. परमेश्वर हे मायानं झाकलेले आहेत, मम माया दुरतया. आणि पण ते म्हणले परमेश्वर हे मम मी मम माया दुरतया, आणि मायानं मी झाकलेलो आहे. आणि मग ए तमाम प्रपथेंते मम माया दुरतया, पण जे मला शरण येतात त्यालाच परमेश्वर कळतो. मग आपल्या आपण जर परमेश्वराला शरण गेलो तरच आपल्याला कळतंय. अहो त्या य राजसूय यज्ञामध्ये तो काय होतं त्याच नाव, तो शिशुपाळ नावाचा राजा होता. शिशुपाळ नावाचा राजा तो कोण होता? श्रीकृष्ण महाराजाच्या आत्याचा मुलगा होता. लहानपणीच त्याला तीन डोळे निघाले होते, तीन डोळे होते. मग आकाशवाणी, आता तर आकाशवाणी आपलं केंद्र आहे, पण तशीच आकाशवाणी मग होत होती म्हणून पाहिले ना. मग आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीने सांगितलं की कोणी एक माणूस येईल म्हणे, आणि तो माणूस आल्यानंतर त्यानं तो आला आणि त्यानं त्या लेकराला जर जवळ घेतलं तर त्या लेकराचा तिसरा डोळा पडून जाईल आणि तो माणसासारखा होईल, तो मा त्याचं रूप माणसासारखं होईल सुंदर. पण पण त्या माणसाच्या हातानंच ह्या शिशुपाळाचा वध होईल, असं अशी आकाशवाणी झाली. आणि मग झाल्यानंतर ती आत्या हा गेले श्रीकृष्ण महाराज, त्याची आत्याच होता. आत्या म्हणली भैया श्रीकृष्ण माझ्या मुलाला तू मारणार आहेस, असं आहे तसं आहे. ते म्हणले आई आत्या मी कशाला मारू त्याला? ते म्हणे मार मारशील का नाही मारणार ना? नाही, वचन दे म्हणे. हो वचन देतो तुला, पण मला जर शंभर अपराध केले त्यानं तर मारीन मी, एरवी एरवी मारणार नाही, पण त्यानं जर शंभर अपराध केले तर मारीन मी, नव्याण्णव अपराध केले तरी मी काय करणार नाही त्याला, पण नव्याण्णव नंतर शंभर अपराध जर झाले तर मी त्याला निश्चितच मारून टाकेन. मग त्या राजसूय यज्ञामध्ये तर असं हे म्हणजे अग्रपूजेचा मान देण्याचा ठरला. आणि मग श्रीकृष्ण महाराजाची एकमतानं नियु नियुक्ती झाली, त्याच्याबद्दल नि द्या असं एकमत झालं. पण काही लोक त्याच्या विरोधात होते. दुर्योधन कळालं का दुर्योधनाला? दुर्योधन दुर्योधनाच्याकडे श्रीकृष्ण महाराज त्याला चांगलं सांगाय गेले, अरे बाबा की सहाच गाव दे, पाचच गाव दे या लोकांना, पाच गाव नाही म्हणे सुईच्या टोकावर मयुरीने एवढी माती देणार नाही म्हणे, एवढी माती देणार नाही. आणि मग पुन्हा तर म्हणला की हा श्रीकृष्णच सगळ्याचं मूळ आहे आणि यालाच बांधून टाका, धरा त्याला. आणि मग सैनिकाला ऑर्डर बी द्याला आणि सैनिक धावले. सैनिक काय धावू शकतात हो? श्रीकृष्ण महाराजाचं म्हणजे शक्ती पाहून श्रीकृष्ण महाराजांना विशाल रूप धारण केलं आणि तिथले सगळेच घाबरले. कशाचं धरणं आलं, काय आलं तरी ह्या सगळ्या का बरं अर्ज कळालं का त्याला परमेश्वर? त्याला सोयऱ्या तरी कळाला का? ते त्याचं नातेवाईक होते का नाही ते तरी कळालं का? अहो ती भानुमती त्याची पत्नी, तिला तरी कळालं की हा बाबा आपला नातेवाईक आहे आणि किती केलं तर आज हो आपल्या घरी आलेला आहे, यानं जेवायला पाहिजे. सहा महिन्यापासून ती पदार्थ तयार करते श्रीकृष्ण महाराजाला आणि श्रीकृष्ण महाराजाला पदार्थ तयार करत होती. आणि ती म्हणली, देवा मी तुझ्यासाठी सहा महिने झालं पदार्थ तयार करते आणि तू म्हणतो की मी विदुराच्या घरी जेवायला जाईन. ती म्हणे हो रे विदुराच्याच घरी जायचं भानुमती. ते म्हणे का बरं, चल म्हणे तुला दाखवतो. आणि मग हे ना त्या यानं काय केलं होतं, खाली सगळ्या तलवारी ठेवल्या होत्या म्हणजे खड्ड्या, आणि त्या खड्ड्यावर वरी आसन टाकलं होतं श्रीकृष्ण महाराजाचं. आणि म्हणजे श्रीकृष्ण महाराजानं त्याच्यावर बसावा आणि ते खा आसन खाली पडावा आणि श्रीकृष्ण महाराजाचा तिथंच अंत व्हावा, तलवारी तलवारी पोटात घुसून तिथंच अंत व्हावा. ती म्हणली बघ कसं केलं म्हणे. अरे म्हणे ती भानुमती अशी चिडली, तिच्या पोटातून राग आला दुर्योधनाचा आणि ती म्हणे याचं कुळ सगळं कुळ नष्ट होईल म्हणे याचं. त्यावेळेस मग कळालं का अर्जुन दुर्योधनाला श्रीकृष्ण महाराज कळाले का? भानुमतीला तरी एक सोयरा म्हणून, एक चांगला माणूस म्हणून तिनं ते तरी परमेश्वर आहे असं नाही तिला वाटलं, परंतु तरी एक चांगला माणूस आहे बाबा आणि श्रेष्ठ माणूस आहे, द्वारकेचा राजा आहे आणि आपला भाऊ येतो असं समजून ती कर ती म्हणली होती की मी सहा महिने झालं तुम्ही येणार आमच्याकडं म्हणून मी हे करतो, हे कर स सगळं सामान करून ठेवलं तुमच्यासाठी अन्न पदार्थाची. पण ती म्हणे नाही. आणि मग ते गेले विदुराच्या घरी, कारण विदुराला समजले परमेश्वर, पण दुर्योधनाला समजले का, धृतराष्ट्राला समजले का? नाही समजले. तर मग त्याच्याचमुळं श्रीकृष्ण महाराज खंत करतात आणि म्हणतात, द्या अर्जुना आवजे अनंती मा मुडाल मानुषिंतम मासितम परमभाव म्हणजे अनंतो मम भूत महेश्वर. माझे भूताप्रती माझा आता आज श्रीकृष्ण महाराज शिष्टाई करायला गेले म्हणल्यावर त्या दुर्योधनाप्रती, अर्जुनाप्रती, कौरवप्रती, पांडवप्रती त्याचा भाव चांगलाच होता ना.
मम भूत महेश्वर मम भू, त्याचा भाव चांगलाच होता लोकांचं सगळं की हे युद्ध होऊ नये बाबा आणि एवढी हानी होऊ नये आणि भावाभावात भांडणं होऊ नये, पण नाही देत म्हणले तर नाही देऊ देऊ पाच गाव तरी द्या, तरी हे हा द्यायला तयार नाही. आणि मग मग मात्र श्रीकृष्ण महाराज स्वतः अर्जुनाकडून उभा राहिले आणि अर्जुनाचा अर्जुनाला जिंकून दिलं, अर्जुनाला जिंकून दिलं. माय बाबा असं श्रीकृष्ण महाराजांना खंत व्यक्त केली की मी हे मी त्याच्या आपल्याला तमातून बाहेर काढलं ना हो. आपल्याला परमेश्वरानं आपण अव्यक्तच होतो, अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निधना नाही हो तत्र का बरी देवना असं म्हणले ना. तर अव्यक्तात असतो आपण, पुन्हा आपल्याला व्यक्तात आणतात. कशाला की इथं आपल्याला ज्ञान देण्यासाठी ज्ञान दिलं परमेश्वर आपल्याला असा देह द्यायला सुंदर सुंदर देह देऊन आपल्याला बुद्धी दिली, वाचा दिली, स्वतंत्रता दिली. त्या बुद्धीचा आपण वा उपयोग घेतला पाहिजे. आणि ते म्हणले अर्जुन तुला बुद्धी दिली ना, बुद्धियुक्त ज्या ते उभे सुकृत दुष्कृते, आणि तू बुद्धीनं मग तुझं चांगलं भलं बुरं समजणं, सुकृत कर दुष्कृत सोडून दे, उभे सुकृत दुष्कृते आणि तस्मा देगो आहे जसो योग कर्म सुकौशल्य, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. आणि पुन्हा ते म्हणले तुला तुला स्वातंत्र्य दिले मी, स्वातंत्र्याचा योग्य फायदा घेतला पाहिजे. स्वातंत्र्य म्हणजे सैरा स्वैराचार नाही, स्वातंत्र्याचा अर्थ आहे की चांगलं वागणे. स्वातंत्र्य आहे तुला, पण तरी बी स्वातंत्र्याचा मान ठेव आणि चांगलं वाग, आणि वाच्याचा वाच्यानं चांगलं बोल, वाच्यानं परमेश्वराचं चिंतन कर. पण नाही, जीव हा करतच नाही, जीव हा संसाराकडंच लुप संसारालाच लुब्ध होतो, परमेश्वर त्याला समजतच नाही, त्याला संसार बी समजत नाही, त्याला परमेश्वर बी समजत नाही, त्याला देवता समजत नाहीत, त्याला काहीच समजत नाही. असा असा जीव आहे. पण ज्या जीवाला खरा संत भेटला, त्या जीवाला खरा गुरु भेटला, त्या त्या माणसाचं मात्र भलं होते, त्याला तो परमेश्वर समजून देतो. आणि मग कबीरदास म्हणतात की सा म्हणजे काय म्हणले ते श्रीकृष्ण महाराज आणि गुरु गुरु गोविंद दोनो खडे का के लागू पाय, कोणाच्या पाय लागू, तर ते म्हणले बलिहारो गुरु आपने गोविंद दिये बताय, आधी गुरुच्या पाय पडे असं. तर ते तेव्हा त्याला कळत आहे ज्या ज्यावेळेस आपल्याला गुरु चांगला भेटेल. आपल्या सम आपल्या आयुष्यामध्ये आपल्या सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला गुरु चांगला भेटला पाहिजे. गुरु जर चांगला भेटला तर आपल्याला परमेश्वर कळतो, आपल्याला आपल्या जीवनाचं हित कळत आहे. नाही तर मग आपल्याला तर संसारिक संसारात आपण पडलेलोच आहोत आणि संसारामध्ये पडल्यानंतर आपण या संसाराच्या नादी लागतो आणि मग आपल्याला परमेश्वर बी कळत नाही. स श्रीकृष्ण महाराज एका सातव्या अध्यायाच्या शेवटी म्हणतात की साधी भूतादी दैव माम साधी यज्ञम चेदू प्रयाण काली पीच माम ते इदुरिक्त चेतसा. ज्याला प्रपंच कळाला, ज्याला जीव कळाला, ज्याला परमेश्वर कळाला. साधी भूत, साधी भूत म्हणजे प्रपंच, आधी यज्ञ म्हणजे परमेश्वर, आधी दैव म्हणजे जीव. असं हे तीन जर कळाले तर श्रीकृष्ण महाराज म्हणले प्रयाणकाली म्हणजे शेवटी मरणाचं नंतर तो मलाच येऊन मिळतो. पण समजले पाहिजे त्याला, जीव समजला पाहिजे, परमेश्वर समजला पाहिजे आणि प्रपंच कळाला पाहिजे. प्रपंच आपल्याला कळतच नाही. प्रपंचामध्ये तीन दोष आहेत, म्हणजे तो दुःखमूळ आहे, पापरूप आहे आणि अनित्य आहे. कळ आपल्याला वाटतच नाही हे सगळं अनित्य, हे दुःखरूप आहे, पापमूळ आहे, काही आपल्याला समजत नाही. आपण अज्ञानाचे प्रसादे हा जणू सुखी होऊन असो आणि आपण अज्ञानामध्ये सुखी आहोत. तर मायबाबो अज्ञानामध्ये सुखी होऊ नका. आणि परमेश्वर कसा आहे, परमेश्वर कोण आहे आणि परमेश्वर म्हणजे प्रपंच म्हणजे परमेश्वर आहे का? प्रपंचालाच परमेश्वर मानतात लोक. म्हणजे देवता म्हणजे परमेश्वर आहेत का? नाही, देवता परमेश्वर नाहीत. कारण यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता. श्रीकृष्ण महाराज म्हणले की यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता भूतानी यांती भूतेजा यांती मध्याजी रूपा. मग म्हणजे ज्या देवतेला जे भजतील लोक त्या देवतेला पावतील आणि त्या देवतेचं जे फळ आहे ते फळ मीच देतो अर्जुना. मग असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणून आपल्याला परमेश्वर कळायला पाहिजे, प्रपंच कळायला पाहिजे, देवता कळायला पाहिजे आणि आपण कोण आहोत. आपण एक जीव आहोत आणि जीव असून देखील आपल्याला परमेश्वरानं हे सुंदर असं देह दिलं आहे. आणि सुं देह हे एक साधन आहे, आपल्याला परमेश्वर प्राप्तीकडे जाण्याचं एक साधन आहे आणि ते साधन आपण साधनाचा उपयोग आपण चांगला घेतला पाहिजे. आपल्याला समजा मोटरसायकल मिळाली, मोटरसायकल ही साधन आहे, पण मंदिरात जाण्यासाठी तिचा उपयोग करा, म्हणजे साधू संताकडे जाण्याचा विचार त्याचा विचार करा, तमाशात जाण्यासाठी तिचा वापर करू नका. त्याप्रमाणे हा जो देह मिळालेला आपल्याला हे साधन आहे, आपलं साधन परमेश्वर प्राप्तीपर्यंत जाण्याचं साधन आहे. या या देहाची या साधने परमानंद पदवी घेणे एवढा अधिकार नारायणे कृपावलोकन यावा दिला आपल्याला तो दिलेला आहे. म्हणून आपण हे साधन नीट वापरलं पाहिजे आणि नीट वापरून आपण परमेश्वरापर्यंत ह्या साधनानं गेलं पाहिजे आणि ह्याच देहामध्ये आपल्याला परमेश्वर सापडू शकतो, परमेश्वर कळू शकतो. म्हणून माय बापा परमेश्वर कळून घ्या आणि परमेश्वरापर्यंत जाण्याचा प्रयत्न करा, अशी मी तुमच्या पाया लागून विनंती करतो आणि इथंच थांबतो. पण दुसरं एक विनंती करतो की आपलं हे चॅनल जे आहे हे गीता चॅनल आहे, तर ह्या चॅनलला आपल्याला सामान्य जनापर्यंत न्यायचं आहे, लोकांपर्यंत. तर हे लोकांपर्यंत नेण्यासाठी आपल्याला सबस्क्रायबरची गरज आहे. तर आताशी फक्त चारशे सबस्क्रायबर झालेले आहेत, अजून आपल्याला सहाशे सबस्क्रायबर पाहिजेत. तर किमान तुम्ही तुमचं तरी मतं ह्या गीता ज्ञानाला द्या आणि विनामूल्य पुण्य तुमच्या पदरात पाडून घ्या अशी विनंती करतो आणि थांबतो. आणि उद्या दोन वाजता तुम्हाला भेटण्याचं पुनश्च वचन देतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.